पण आहे, पण आमच्यामध्ये थोडंसं अडचण पण वाटते की ते नाही आहे आमच्यात. पण आता सगळ्यात पहिले आम्ही तेच करतो की त्यांना जाऊन ते येतात आम्हाला भेटायला, याच्याशिवाय आनंद काहीच नाही. आणि आमच्या विजनमध्ये जेवढा विकास संकल्प आहे तेवढा प्रत्येक एक शिवसैनिकांचा विजय आहे, कारण की सगळे एकदम मनातून पेटून निघाल्यामुळे आज हा विजय आम्ही पाहू शकलो.
ताई, 2 मिनिटं. चर्चा आहे की आता पालकमंत्री आपल्या मुलीला किंवा मुलाला महापौर पण करू शकतात, जर आरक्षण जर
ते अजून आरक्षण निघालं नाहीये, त्याच्यावर मी अजून भाष्य पण करू शकत नाही, कारण की आरक्षण जे निघेल, जे काही पुढे घडामोडी होतील त्या हिशोबाने होईल सगळं. जेव्हा आरक्षण निघेल तेव्हा पाहू.
चार चार एक
1, 2 आणि 4.
अच्छा, हे चार हे पूर्ण.
आणि आई पडेल. मम्मी.
आपल्या सोबत संजय शिरसाठ यांच्या पत्नी आहेत, त्याही आल्यात. तुमची दोन्ही मुलं म्हणजे मुलगा आणि मुलगी दोघेही निवडून आलेले आहेत. एक मिनिट.
माझ्या संमिश्र भावना आहेत. दोन्ही मुलं निवडून आले याचा तर आनंद आहेच आहे, कारण की साहेबांना बरंच टार्गेट केलं होतं त्या या कारणामुळे. पण साहेब हे बघितलं नाही की मुलं वयाच्या कितव्या वर्षीपासून काम करतायत. समोरच्यांची आता बोलती बंद झालेली आहे. आणि संमिश्र भावना यासाठी की आज जो काही इथे प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे. त्यामुळे आम्ही थोडंसं मानसिक स्थिती आमची खुशीत जरी असली तरी ते थोडंसं आहेच आहे. आणि 1900 पॅनल आमचं थोडंसं हे झालं, त्यामुळे थोडंसं वाईट वाटतंय, बाकी काही नाही.
हा विजय कशाचा आहे?
हा विजय खरं तर हा कार्यकर्त्यांचा आहे आणि त्यांनी घेतलेल्या मेहनतीचा आहे, प्रत्येक शिवसैनिकांचा विजय आहे. कारण पदमपुरा हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, पहिली शाखा तिथनंच ओपन झालेली आहे, त्यामुळे हा शिवसेनेने गड राखला असं म्हणायला हरकत नाही.
आता तोच प्रश्न तुम्हाला विचारतोय, महापौर पण होऊ शकतो घरी अशी चर्चा सुरू झालेली आहे.
नाही, चर्चा काय, चर्चा तर होतच असतात, ते पुढचं पुढे बघूया, अजून काही आमच्या डोक्यात नाही. आता आजचा क्षण हा जे निकाल लागलाय त्याकडे आहे आमचं.
जय.